नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मध्ये अद्यापही ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि मोठं आणि महत्त्वाचं update आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याबद्दलची माहिती आपल्याला लवकरात मिळेल. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024ची ई पीक पाहणी करण्यासाठीची जी काही 7 दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना पीक पाहणी, जे काही पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, याचप्रमाणे दिले जाणारे जे काही विविध अनुदान असतील, कृषी योजनांचा लाभ असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील, या सर्वांसाठी महत्त्वाची असलेली परंतु खरीप हंगाम 2024 मध्ये ई पीक पाहणी करत असताना काही सुरुवातीला काही तांत्रिक कारणास्तव असतील किंवा काही तांत्रिक अडचणी असतील तर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता आली नाही. याचबरोबर आपण जर पाहिलं तर ऑगस्टच्या एंडला असेल किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये असतील तर राज्याच्या विविध भागांमध्ये जोरदार पावसाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून आला. अतिवृष्टी झाली, भरपूर पाऊस झाला, पूर परिस्थिती सुद्धा निर्माण झाली काही ठिकाणी आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणं शक्य नव्हतं. आणि याचसाठी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या ई पीक पाहणी बाकी होत्या आणि बाकी असल्यामुळे या ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात यावी अशा प्रकारची मागणी शेतकरी बांधवांच्या माध्यमातून केली जात होती. आणि याच मागणीचा विचार करता राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024ची ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख ही 15 सप्टेंबर 2024ची ऐवजी आता 23 सप्टेंबर 2024 करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील विभागीय आयुक्त सर्व यांना आदेश काढून एक पत्र काढून ही माहिती देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे सहाय्यक तलाठी स्तरावरील जी काही ई पीक पाहणीची मुदत आहे ही देखील 7 दिवसांनी वाढवण्यात आलेली असून 24 सप्टेंबर 2024 ऐवजी पासून ते 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत ई पीक पाहणीची तपासणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात आपली ई पीक पाहणी करता आलेली नव्हती. याचप्रमाणे काही तांत्रिक अडचणी सुरुवातीला आल्या, मोबाईल नंबर एक्झिस्ट दाखवायचा, डाटा सेव्ह होत नव्हता, बऱ्याच साऱ्या अडचणी आपल्या शेतकरी बांधवांना आल्या, तर ही सुद्धा ई पीक पाहणी करता आली नव्हती. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता हे 7 दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी मिळालेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर सध्या आलेल्या नैसर्गिक आपत्त्या किंवा इतर काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी बांधवांना ही जी काही मुदतवाढ आहे तर ही थोडे जास्त दिवस भेटायला पाहिजे होते, जेणेकरून शेतकरी बांधव आपापली ई पीक पाहणी व्यवस्थित आणि नीट आणि प्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी करू शकले असतील. परंतु आता शासनाच्या माध्यमातून 23 सप्टेंबर 2024 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून या कालावधीमध्ये ही ई पीक पाहणी करावी अशा प्रकारचं आवाहन देखील शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं update ई पीक पाहणीच्या संदर्भातलं होतं जे की आपण बघितलं.
मित्रांनो, अजूनही जर आपली ई पीक पाहणी झालेली नसेल, आपल्याला काही तांत्रिक अडचणी येत असतील तर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या, परंतु ई पीक पाहणी आपली करून घ्या. आपल्याला जर करता येत नसेल तर आपल्या मित्राची किंवा कोणाचीही मदत घेऊन आपली ई पीक पाहणी त्या ठिकाणी कंप्लीट करून घ्या, जेणेकरून जे काही आपण आता सध्या बघतोय की सोयाबीन आणि कापूस याचं अनुदान येते तर ती ई पीक पाहणीची अट त्याच्यामध्ये होती, परंतु ती रद्द करण्यात आली. परंतु मित्रांनो, यानंतर जर अशा काही अटी आल्यास तर ई पीक पाहणी त्याला गरजेची असणार आहे. तुम्हाला विमा क्लेम करायचा असेल, तुम्हाला नुकसान भरपाईसाठी क्लेम टाकायचे असतील, नुकसानीचे क्लेम टाकायचे असतील तर ई पीक पाहणी असणं खूप गरजेचं आहे. तर लवकरात लवकर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.